पुराचा धोका म्हणजे केवळ बातमी नाही, ती एक प्राणघातक परिस्थिती असते. अशा संकटसमयी नागरिकांनी काय करावं, स्वतःचा आणि कुटुंबाचा जीव कसा वाचवावा, यासाठी मिरजेतील कृष्णाकाठ परिसरात महापालिकेच्या अग्निशमन विभागाने प्रशिक्षण घेतलं. पाण्यात अडकलेल्या नागरिकांना वाचवण्याचे थेट प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. हे सगळं घडलं महापालिकेचे आयुक्त सत्यम गांधी यांच्या आदेशानुसार आणि सुनील माळी यांच्या सूचनेनुसार. या टीममध्ये अग्निशमन अधिकारी विजय पवार, रुपेश औटी, कृष्णराव मोरे, बसवेश्वर आंबी आणि अनेक कर्मचारी सहभागी होते. या प्रशिक्षणात महिलांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वजण सहभागी झाले होते. माजी नगरसेविका संगीता हरगे यांनी स्वतः यावेळी उपस्थित राहून नागरिकांना धीर दिला. या उपक्रमाचं पुढील आयोजन सांगलीच्या पूरग्रस्त भागात होणार आहे. प्रतिनिधी सुधीर गोखले, Adhunik Kesari, सांगली.